बेडग जिल्हा परिषद गटात राजकीय भूकंप, नागरगोजे गट भाजपवर नाराज, शिंदे गटाच्या वाटेवर. बेडग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजलेले असून प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मात्र प्रत्यक्षात मतदानाला सामोरं जाण्यापूर्वीच बेडग जिल्हा परिषद गटात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे स्वर्गीय परशुराम नागरगोजे यांचा गट भाजपवर नाराज असून त्यांनी बंडाचे निशाण फडकवण्याचे संकेत दिले आहेत. बेडग जिल्हा परिषद गटातून स्थानिक उमेदवाराला संधी मिळावी अशी आग्रही मागणी नागरगोजे गटाने लावून धरली. मात्र भाजपने या गटातून अस्मिता होनमोरे पत्नी बाळासाहेब होनमोरे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे वर्षानुवर्ष पक्षाचे काम करणाऱ्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक उमेदवाराला डावलल्यामुळे नागरगोजे गट आता भाजपच्या विरोधात भूमिका घेण्याच्या तयारीत आहे. हा गट आपली राजकीय ताकद आता शिवसेना एकनाथ शिंदे गट सोबत नेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नागरगोजे गटाच्या या भूमिकेमुळे बेडग गटातील निवडणूक आता रंगतदार वळणावर आलेली आहे. आगामी काळात हा गट अधिकृतपणे काय निर्णय घेतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. Bureau report, S B N Marathi, Bedag.